नमस्कार, मी मयुरी रेसिपी व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. आज आपण घरच्या घरी चिकन पिझ्झा बनवणार आहे. आपण जर बाहेर खायला गेलो तर मग भरपूर महागात असं पडतो आणि पोट पण भरत नाही, म्हणून मी घरच्या घरी असा मस्त असा चिकन पिझ्झा बनवणार आहे आणि कशा पद्धतीने बनवणार ते आता आपण बघूया. इथे मी बोनलेस चिकन घेतलेले आहे पाव किलो, मीठ घातले चवीप्रमाणे यामध्ये मी आणि चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे चिकन. मिरची पावडर घातलेली आहे, थोडेसेच घातले म्हणजे पाव चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद पावडर घातलेली आहे. तंदुरी चिकन मसाला घातलेला आहे, कारण ह्यामध्ये पण स्पायसेस असतात म्हणून तर मी मिरची पावडर थोडी कमी घातली, कारण मुलं खाणार आहे म्हणून तर. आणि यामध्ये आपल्याला 1 चमचा मैदा घालायचा आहे. आपल्याला मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर काही घालू शकता तुम्ही, दोघांपैकी एक. आणि चांगलं असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनला सर्व का आपण जो मसाला आपण घातलेला आहे तो सगळा मॅरिनेशन करून घ्यायचा आहे. मिरी पावडर याच्यामध्ये 1-2 चुटकी घातलेली आहे आणि यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट केलेली आहे ती घातलेली आहे. 1 चमचा दही घेतलेलं आहे, घट्ट आंबट दही घ्यायचं नाही, फ्रेश दही घ्यायचं. 1 चमचा दही घेतले, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मॅरिनेशन करण्यासाठी आपण 10 ते 15 मिनटं किंवा अर्धा तास पण तुम्ही ठेवू शकता. आणि मस्त असं मॅरिनेशन जेवढं चांगलं होईल ना तेवढं मस्त चिकन लागेल पिझ्झावरती. टॉपिंगला आपण हे चिकन घालणार आहे आणि मस्त असं मॅरिनेशनसाठी आपण हे ठेवून द्यायचं आहे एक 10 ते 15 मिनटासाठी. हे बघा, मस्त असं आता एका पॅनमध्ये आपण तेल घेतलेलं आहे, मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल तो मीडियम गरम झालं की मग आपण यामध्ये मॅरिनेशन झालेलं चिकन यामध्ये घालायचं आहे आणि चांगलं हे चिकन परतून घ्यायचं आहे. चिकन परतून झाल्यानंतर पण आपल्याला अजून एक स्टेप करायची आहे, ती कोणती ते पुढे मी तुम्हाला दाखवते. आणि सारखं हे हलवायचं नाही आपल्याला, असंच ठेवून द्यायचं आहे 1-2 मिनटासाठी, म्हणजे खाली जसं सेट होईल तसं ते ऑटोमॅटिक सुटेल पॅनमधून. आणि हे चांगलं असं आपल्याला सेट झालं खालून खालच्या बाजूने 1-2 ते 3 मिनटानंतर का मग आपण पलेत्याच्या साहाय्याने चांगलं असं काढून घ्यायचं आणि दोन्ही बाजूनी आपण असं सर्व बाजूनी चिकन चांगलं परतून घ्यायचं आहे. हे चिकन परतल्यानंतर पण अजून एक स्टेप आहे, म्हणजे तंदुरीसारखा असा मस्त असा फ्लेवर, स्मोकी फ्लेवर यायला पाहिजे म्हणून तर आपण पुढे एक स्टेप करणार आहे. हे बघा, चिकन असं ऑटोमॅटिक सुटलं जातं इथे हे पॅनमधून, जास्त चिकटलं नाही आहे. हे बघा, आता हे चांगलं चिकन आपण पॅनमध्ये शिजवून घ्यायचं आहे एक 10 मिनटासाठी आणि मीडियम गॅसवरती ठेवायचं आहे, झाकण वगैरे ठेवायचं नाही. झाकण न ठेवता आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, बघू शकताय चिकन असं एक 5 ते 7 मिनटानंतर हे चिकन चांगलं असं पॅनमधून सुटलं जातं आहे आणि चांगलं परतलं गेलं आहे चिकन हे, बघू शकताय. आता चिकन हे आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. आता चिकन शिजले.
हे बघा, मस्त असे चिकनचे पीसेस हे केलेले आहेत. तुम्ही यामध्ये चिकन खिमा पण वापरू शकता, पण चिकन खिमा वापरला ना तर एकदम असं पिझ्झा असं सुटसुटीत होणार नाही, म्हणून तर मी चिकन हे वापरले. ह्याच्यामध्ये आपण चिली फ्लेक्स आणि ऑरेगॅनो घेतलेला आहे आणि इकडे पिझ्झा सीझनिंग घेतलेला आहे, पिझ्झा सॉस घेतलेला आहे विबाचा आणि टोमॅटो केचप आणि मेयोनीज घेतलेले आहे आपल्याला टॉपिंग करण्यासाठी लागणार आहे. आणि हे चिकन शिजलेले बघू शकता, पीसेस होते आहे. आता हे चिकन थंड झाल्यानंतर हे स्टिक मिळतात, तर ह्या स्टिकला मी हे लावून घेतले चिकन. आणि इथे आहे ना असं आपण गॅसवरती आपण स्मोकी फ्लेवर येण्यासाठी असं गॅसवरती थोडंसं आपण असं भाजून घ्यायचं आहे दोन्ही बाजूनी. सर्व जे चिकनचे स्टिक आहे ते सर्व भाजून घेणार आहे मी. आणि बाजूला कढई मी तापायला ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता हे चिकनचं आपण भाजून झालं की मग हे आपल्याला पीसेस करून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत चिकनचे हे, कारण एवढे मोठे मोठे तुकडे मग हे होईल, म्हणून तर छोटे तुकडे करून घेणार आहे चिकनचे मी. आणि इथे पिझ्झा बेस घेतलेला आहे, 30 रुपयाला मिळतं बेकरीमध्ये किंवा स्टोअरमध्ये. तर ह्याला आहे ना आपण जे हे करायचं आहे, तूप लावायचं आहे आपल्याला. हे बघा, थोडंसं तूप लावले म्हणजे सुकं सुकं असं व्हायला नको, म्हणून तर मी एक अर्धा चमचा एकाला आणि अर्धा चमचा एका बेसला लावले. इथे मी पिझ्झा पास्ता सॉस होता तो घेतलेला आहे, यामध्ये 1-1.5 चमचा घेतलेला आहे. टोमॅटो सॉस घेतलेला आहे 1 चमचा आणि मेयोनीज घालायचं आहे. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, पिझ्झा बेसवरतीच मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि सर्व बाजूने चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आपण बाकीच्या भाज्यांची जे टॉपिंग केलेली आहे ती आपण भाज्यांचे टॉपिंग आणि जे पिझ्झा वगैरे आहे ते पिझ्झा चीज ते आपण घालायचं. सर्व बाजूने मी हे पिझ्झा सॉस आहे ते लावून घेते. बघू शकते चमच्याच्या साहाय्याने असं आपण लावून घ्यायचं आहे काटोकाट एकदम असं. आणि नंतर मग यामध्ये कांद्याचे जे स्लाईस केलेले आहेत ते घालायचे आहेत. तुम्ही यामध्ये मका वगैरे पण घालू शकता, पण मी हे ना याच्यामध्ये चिकन घालते त्याच्यामुळे मी हे केले नाही, चिकन घातले म्हणून तर मी बाकीचे काही भाज्या घातल्या नाहीत. सिमला मिरची आणि कांदाच घातला आहे. तुम्ही चिकनऐवजी पनीर पण सेम प्रोसेसने करू शकता, म्हणजे पनीर पिझ्झा होईल व्हेजवाल्यांसाठी. आणि इथे सिमला मिरची आपण सर्व बाजूनी लावून घ्यायची. इथे कढई मी फ्री हीट करण्यासाठी ठेवलेली आहे, असे खाली स्टँड ठेवलेलं आहे आणि गरम होण्यासाठी ठेवून दिलेली आहे, म्हणजे आपल्या पिझ्झाचा टॉपिंग वगैरे होईपर्यंत कढई इकडे मस्त अशी गरम होते म्हणून तर. आणि इथे आपल्याला पिझ्झा सीझनिंग आपण केल्यानंतर, पिझ्झाचा सॉस वगैरे लावल्यानंतर इथे सिमला मिरची आणि कांदा आपण घालायचा आहे. चिली फ्लेक्स आणि पिझ्झा मिक्स आपण घेतलेलं ऑरेगनो ते घालायचं आहे. आणि ह्याच्यावरून अमूलची स्लाईस मिळतं, ते मी एका ह्याचे स्लाईसचे 4 तुकडे केलेत आणि ह्याच्यावरती पसरवले मी घातले. आणि त्याच्यानंतर ह्याच्यावरती आपल्याला अजून पिझ्झा सीझनिंग आहे ते पण घालायचे यामध्ये सर्व बाजूनी. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे चीज घेतलेलं आहे मोझरेला चीज ते घालायचे सर्व बाजूने. बघू शकताय सर्व बाजूने असं पिझ्झा सीझनिंग असं स्प्रिंकल झालेलं आहे. आता चीज जे आहे ते आपण सर्व बाजूने आपण परतून घ्यायचे चांगलं. बघू शकताय मस्त असं भरपूर असं चीज घालायचं आहे, म्हणजे एकदम असं चीजी पिझ्झा होणार. हे बघा सर्व बाजूने असं चीज मी घातलेलं आहे. आता यावरती आपल्याला जे चिकन आपण भाजलेलं ते आपण हे करायचं आहे. हे बघा मोठे मोठे पीसेस वाटतेत म्हणून तर मी परत त्यांचे छोटे छोटे तुकडे परत करणार आहे. काही तसेच ठेवणार आहे, काही छोटे छोटे तुकडे करणार आहे. आणि अगदी सहज असे तुकडे होतात ते बघू शकता. चिकन चांगलं परतलं गेलेलं आहे, म्हणजे चांगलं शिजलं आहे चिकन. आता छोटे छोटे पीसेस केलेले आहेत मी. आणि हे आता आपण सर्व बाजूने असे हे करायचे. परत वरून थोडंसं मी चीज घालते. चिकन गरम आहे अजून. आणि आपण कढई फ्री हीट करायला ठेवलेलीच आहे. अगोदरच फ्री हीट करायला ठेवायची कढई. बघू शकताय मस्त असं भरपूर चिकन. आपण बाहेरून आणतो चिकन पिझ्झा किंवा पनीर पिझ्झा, त्याच्यामध्ये भाज्या पण कमी असतात, पनीर आणि चिकन पण कमी असतं. आपण घरी बनवल्यानंतर कसं व्यवस्थित असते. आता जे आपण कढई फ्री हीट करायला ठेवलेली त्याच्यामध्ये ही चाळणीमध्ये मी हे पिझ्झा ठेवलेला आहे. आणि मस्त असा एक 8 मिनिटासाठी पिझ्झा ठेवून द्यायचा आपल्याला कढईमध्ये. असं झाकण मध्येच उघडायचं नाही. 8 ते 9 मिनिटानंतर आपण झाकण उघडून बघायचं आहे. आणि मस्त असा दुसरा पण मी पिझ्झा ह्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि दोन्ही पिझ्झे झालेले आहेत मस्त असे. आता आपण पिझ्झा कटर किंवा चाकूच्या साहाय्याने हे पिझ्झा आहे ते आपण आता चाकूच्या साहाय्याने मी कट करते. मस्त खालच्या बाजूने पण मस्त पिझ्झाचा बेस आहे तो भाजला गेलेला आहे आणि गरमागरम पिझ्झा आहे बघू शकताय. मधोमध 4 पीस मी असे केलेले आहेत पिझ्झाचे. बघू शकता एकदम असे गरम आणि एकदम भारी दिसतोय पिझ्झा बघा. आता मी पिझ्झाचा तुम्हाला एक तुकडा हे करून दाखवते. मस्त चीजी पिझ्झा आपला तयार झालेला आहे बघू शकताय, एकदम भारी. मस्त असा 30 रुपयामध्ये पिझ्झाचा बेस आणून मस्त असा आपला कढईमध्ये पिझ्झा बनवलेला आहे घरच्या घरी. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया का पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.